पंढरपूर इथं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय सीएम चषक क्रिकेट स्पर्धेचं प्रथम पारितोषिक पुणे संघानं पटकावलं.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर शिवसेना आणि युवासेनेच्या वतीनं सीएम चषक राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिलं बक्षीस पुणे संघानं पटकावलं. दुसरं बक्षीस मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील संघानं पटकावलं. तिसरं बक्षीस विभागून बारामती आणि बोरगाव या संघाला देण्यात आलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्यातर्फे ही सर्व बक्षिसं देण्यात आली होती. प्रथम बक्षीस दीड लाख रुपये तृप्ती राजू खरे यांच्याकडून, द्वितीय बक्षीस एक लाख रुपये अवंती राजू खरे यांच्याकडून, तृतीय बक्षीस एकावन्न हजार रुपये अबोली राजू खरे यांच्याकडून. गेल्या पाच दिवसांपासून पंढरपूर येथील रेल्वे मैदानावर राज्यभरातून अनेक संघांनी भाग घेतला होता. पंढरपुरात प्रथमच क्रिकेट स्पर्धेसाठी एवढी मोठी बक्षिसं ठेवल्यामुळं राजू खरे यांचे क्रिकेटप्रेमींनी आभार मानले. स्पर्धा पाहण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातून, पंढरपूर शहरातून, ग्रामीण भागातून क्रिकेटप्रेमींनी हजेरी लावली होती. या स्पर्धेच्या समारोप प्रसंगी अंतिम सामन्याला शिवसेना शिंदे गटातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त खेळाला प्राधान्य देण्यासाठी आम्ही राज्यस्तरीय भव्य अशी क्रिकेटची स्पर्धा आयोजित केली आणि या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात खेळाडूंनी भाग घेतला आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये एक नंबरच्या पद्धतीने ही खेळाचे सामने चालू आहेत. या खेळासाठी आमचे शहर प्रमुख मुन्ना भोसले, तालुका प्रमुख बाबर सुमित, आमचा युवा सेना शहर प्रमुख, आमचे तालुका प्रमुख व इथून सर्व आमचे पदाधिकारी यांनी दिवस रात्र कष्ट करून येणाऱ्या खेळाडूंसाठी कुठल्याही पद्धतीची गैरसोय झाली नाही पाहिजे, कुठल्याही पद्धतीची पार्शलिटी झाली नाही पाहिजे, खेळ हा खेळच राहिला पाहिजे, अशा पद्धतीच्या भूमिकेतून खेळाडू.